काय चष्मा लागला ते असते जेव्हा नवीन झोपला का मोठ्या पट्ट्यात झोपत ते बरोबर डोकं काढून घेते, डोकं काढून घेते. आणि जो जाणून घेणारा बैल असतो ना तो काय करतो माहिती का? त्याला काय करावं लागत? चाबूक ठेवायचा. चाबूक. शिक्षण देताना नेहमी आपल्याला जोपर्यंत आपल्याला आपल्या चुका समजत नाही तोपर्यंत आपलं व्यक्तिमत्व विकसित होत नाही. बरं का पोरांनो? आता नीट ऐका, नीट ऐका बरं का 2 मिनिटं. सकाळ पाहुण्याने फोन केला, आमच्याकडे पोरे, मग तुम्ही म्हणले आमच्याकडे पोरगी. असं नव्हतं. राजाच्या कन्येचा विवाह स्वयंवर पद्धतीने व्हायचा, म्हणजे जो राजपुत्र. आणि मग या विद्येला कोणती विद्या म्हणतात? धनुर्विद्या म्हणतात. धनुर्विद्या म्हणजे काय? लक्ष वेधताना. तुम्हाला माहिती का, जो शाळा शिकला नाही, धनुर्विद्येची शाळा शिकला नाही, तो एकलव्य इतका पारंगत होता, इतका पारंगत होता की तो आवाजाकडे बाण मारायचा. आवाज आधी येतो का नंतर येतो? हो, ऐकल्याच्या नंतर आवाज येतो का आधी येतो? किती वेळा आधी येतो? मग आजी तुम्ही औषध घेतले, तुम्ही बाहेर बसले, आले घरी, त्याच्यापेक्षा तुम्ही गेले आजी बरोबर, डॉक्टर तपासला असताना डॉक्टर काय लावलो? हो, ते विद्यापीठात होतं. अहो, आम्हाला शिकवलं शाळेत, आम्हाला शरीर रचनाशास्त्र आहे ना, आपल्याला शरीर क्रियाशास्त्र आहे, माणसाला ब्लड प्रेशर किती असतं, माणसाचा नाडीचा वेग किती असतो, शिकवतात ना तुम्हाला? ते होतं ना. मग डॉक्टर म्हणले, अहो तुमच्या आजीला खूप ताप आहे. किती ताप आहे डॉक्टर साहेब? विचारलं तुम्ही. डॉक्टर म्हणलं, होय बाई, म्हणून का नाही, डॉक्टरला उंच वाटलं, अरे वा वा वा, ये ये ये, बस बस. त्याच्याकडे चॉकलेट नसतं, पण आज तर देईन तुम्हाला चॉकलेट एखादं. नाही तर मग म्हणा वा वा वा, किती होते? मग तुम्ही म्हणता कोणत्या शाळेत आहे? भाग्योदय शाळेत. मग शाळेचं नाव निघलं की नाही? शाळेत जाहिरात झाली की नाही ऑटोमॅटिक? मग जाहिरात किती रुपयात केली तुम्ही? फुकट केली का? मग शाळेत काय म्हणा, अहो शाळेला आलो मी, अहो भोले सर, भोले सर, अहो तुमचा ते सातपुते भेटला होता मला, अरे का बरं आहे राव म्हणले. मग भोले सरची मान टाईट होईल का? भोले सर घोटाळा झाला, घोटाळा झाला होती का? नाही, वा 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 सगळ्यांनी बोलल्यासारखी तब्येत पाहून मला वाटलं शाळेचे पोरं सगळे तब्येत होणार वटाळ झाला इथे मग. आणि मग तुम्ही विचारलं, अहो सर किती ताप आहे? मग डॉक्टरने सांगितलं 102 ताप आहे. आपण मग तुम्ही काय विचारायचं माझ्यासारखं, अहो 102 काय, 102 लिटर का मीटर? या कायद्यामध्ये क्षम्य ठरत नाही. म्हणजे 18 वर्षापेक्षा छोट्या मुलाला झालेल्या त्याच्याकडनं चुका याला कायद्याला फार मोठ्या गोष्टीमध्ये नाजूक असते. का? कारण तुमचं वय कशाचं आहे? शिकण्याचं. काय आहे? नाही बघितली केली कधी तुम्ही भाकरी? का नाही केली बरं तुम्ही? केली का नाही? स्वयंपाकघरामध्ये आरक्षण नाही का तिथं की स्वयंपाकघरात आईने स्वयंपाक करावा असं लग्नात कुठं म्हणलं मामा म्हणला का तुमच्या कोणाच्या मामाच्या लग्नात? नाही. मामा म्हणला भाऊ लग्न लावून जातो, तुम्ही तिकडे काही करा, आम्हाला गेलो म्हणजे. आणि मग भविष्यात जेव्हा भाकर टाकायची येईल, कारण जर ही भाकर बरोबर नीट बसा, ही भाकर आपल्या घरामध्ये आपल्या वावरात केलेल्या ज्वारीची एक पायलीभर 20 रुपये 1 रुपयाला पडली. कशाला? 1 रुपयाला भाकर पडली. तुम्ही हॉटेलमध्ये मेनू कार्ड पाहता, जाऊ नका जेवायला हॉटेलमध्ये जाऊ का करावा? कारण आपल्याला काय आवडतं हे कोणाला माहिती आहे? आपल्याला माहिती असतं. आपल्याला काय आवडत नाही हे कोणाला माहिती असतं? आपल्याला माहिती असतं. आणि मग आपल्याला एखादी गोष्ट का आवडते? आता काही पोरांना माती आवडते बरं, असं कसं कोपडे काढले खाते बरं, काही काही पुरी काही काही पोरं आपले पुढे गेले ना, तर तुम्हाला माहिती बाजारामध्ये खाण्याची माती विकत मिळते, माहिती असेल तुम्हाला, खाण्याची माती मिळते बरं का. असणाऱ्या आवडीशी संबंध असतो, बरोबर का? आरोग्याचा इच्छेशी संबंध असतो. इच्छा या आरोग्यानुसार तयार होतात. ज्यांच्या शरीरामध्ये लोहजन्य पदार्थ आणि कॅल्शियमचे पदार्थ कमी पडतात, कशाचे? लोह म्हणजे आयर्न, ज्यांच्या शरीरात हिमोग्लोबिन कमी आहे, उन्हाचा त्रास व्हायला लागला पोरी तुम्हाला कमी आहे किंवा कॅल्शियमचं प्रमाण कमी आहे, त्यांना त्यांना माती खाण्याची इच्छा होते, त्यांना त्यांना माती खाण्याची इच्छा होते. मग आता याच्याकडे कसं पाहायचं? समजा एखाद्याची इच्छा झाली तर त्या परिवारात त्यांच्या जाणत्यांनी समजायचं की काहीतरी बदल झाला. मग आपण जर तपासणी केली, आता सुदैवाने सरकार आशा, अंगणवाडी सेविका आणि आरोग्य सेविका यांच्या मार्फत संपूर्ण सर्वे केला जाणार आहे. 15 ऑक्टोबर पासून तर 31 मार्च पर्यंत या देशातल्या प्रत्येक माणसाची प्रकृती तपासण्याची सोय शासनाने केलेली आहे. प्रकृती तपासायची म्हणजे काय? बरोबर का? सरळ भाषा तुम्हाला सांगतो काय काय व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय? तर तुम्हाला पाढे पाठ करायला लावले आणि तुमचे पाढे कोणाचे पाढे त्याला बक्षीस दिले, त्याला बक्षीस दिलं ते म्हणतोय आपल्या पाठे बक्षीस दिले, ते म्हणतो आपल्याला काय तिकडे जायचंच नाही, आपल्याला जायचंच नाही त्यांच्याला. कारण विकास करायचा असेल तर वेगळं काहीच करायचं नाही, नेहमी जिज्ञासू वृत्तीने राहायचं. आता हे जिज्ञासू वृत्ती शब्द तर किती मोठे, जिज्ञासू. वर्गामध्ये सर येतात, आपलं लक्ष सरांकडे कुठपासून पाहिजे? ज्या ज्या वेळेला सरांकडे आपली नजर जाईल त्या त्या वेळेला आदर भावाने सरांकडे पाहावं, मॅडमकडे पाहावं, आदर भावाने पाहावं की त्यांचं शिक्षण जर शिक्षक होण्याच्या पात्रतेचं झालं, बरोबर आहे की नाही?